हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आता या घडीला सर्वात मोठा आजार कुठला आहे ते माहिती आहे? वेळोवेळी खाणं आणि सारखं खात राहणं, आणि त्यामुळेच आपलं वजन वाढत आहे, आपली चरबी वाढत आहे. आणि मग लोक म्हणतात की मी जास्त काही खातच नाही, पण दिवसभरातून कित्येक वेळा आपण जे अवेलेबल आहे चटर फटर ते नुसता आहार तो घेत असतो आणि तेच कारण असतं आपलं चरबी वाढण्याचं आणि आपलं वजन वाढण्याचं. आणि हे वाढलेलं वजन फक्त आपली चरबी नाही वाढत, तर वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देत असतं. मग बीपी असो, थायरॉइड असो, डायबेटीस असो, आणि ह्या सगळ्यांमुळे आपल्या शरीरावरती खूप मोठा असा परिणाम होत असतो. सो वजन कमी हे आपल्याला चांगलं दिसण्यासाठी नाही करायचं, तर आपल्या चांगल्या शरीरासाठी, आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी आपलं वजन कमी करणं आणि आपली चरबी कमी करणं हे खूप गरजेचं आहे. तर मंडळी, मला आता कित्येकांच्या कमेंट येतात की आम्हाला लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे. मग कित्येकदा काय होतं की फंक्शन्स असतं, कुणाचं लग्न असतं, पार्टीज असतात आणि आपल्याला असं वाटतं की लवकरात लवकर माझं वजन कसं कमी होईल, आणि असा डाएट प्लॅन सगळ्यांना हवा असतो. तर तोच प्रभावशाली डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. आणि ह्या डाएट प्लॅनमध्ये मी तुमचा भात बंद करणार नाहीये, रोटी बंद करणार नाहीये, चपाती बंद करणार नाहीये, ह्यातलं काहीही बंद करणार नाहीये. इतका प्रभावी असा हा डाएट प्लॅन आहे आणि खूप लोकांनी तो अनुभवला देखील आहे आणि कित्येकांचं, हजारो लोकांचं ह्या डाएट प्लॅनमुळे वजन कमी झालेलं आहे आणि ते देखील खूप फास्ट. हो, असा हा डाएट प्लॅन आहे. तर त्या डाएट प्लॅनची माहिती मी इथे तुम्हाला देणार आहे. त्याचं नाव आहे OMAD diet plan. हो, तो इतका इफेक्टिव्ह आहे आणि खूप जणांनी तो आजमावलेला आहे. तर मंडळी, आता बास झालं स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करणं. हा प्रभावशाली डाएट प्लॅन तुमचं लवकरात लवकर वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. तो इतका इफेक्टिव्ह आहे की त्यामुळेच फक्त अवघ्या 15 दिवसांमध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये बदल झालेला दिसेल. पण हा डाएट प्लॅन फॉलो करताना, हा आहार घेताना त्याची तुम्ही एक फिक्स वेळ ठरवणार आहात. म्हणजे आज ज्या टायमिंगवर आहार तुम्ही घेतलाच त्याच टायमिंगवरती इथून पुढे तुम्ही तो आहार घेणार आहात. ह्याचे असे काही रूल्स आहेत. तसेच हा डाएट प्लॅन कोणी फॉलो करायचा, कोणी हा डाएट प्लॅन फॉलो नाही करायचा, हे देखील या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सो आता वजन कमी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची औषधं घ्यायची गरज नाहीये, कुठल्याही प्रकारच्या गोळ्या किंवा पावडर घ्यायची गरज नाहीये. तर साधा आपला घरगुती आहार तो योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या वेळेवर घेतल्यामुळेच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक.
तर मंडळी, या इफेक्टिव्ह OMAD diet प्लॅनचं चॅलेंज जर तुम्ही स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. आणि मग बघा, महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो हे जेव्हा तुम्ही चॅलेंज स्वीकारणार, सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा. जे कपडे आता तुम्हाला घट्ट होत आहेत ना, तेच कपडे तुम्हाला एक महिन्यानंतर सैल व्हायला लागतील. सो हा OMAD diet plan काय आहे? तर वन मील अ डे, म्हणजे दिवसभरामधून फक्त एकदाच तुम्ही जेवण करणार आहात आणि उरलेल्या वेळेमध्ये तुमचा असणारे उपवास. आता त्या उपवासामध्ये देखील तुम्ही काय घेणार आहात ते देखील मी तुम्हाला हे सांगणार आहे. पण याआधी मी तुमच्यासोबत शेअर केले intermittent fasting, anti inflammatory fasting diet plan. So या सगळ्यांना तो तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्यासाठी खरंच thank you so much. पण इंटरमिटंट फास्टिंग आणि अँटी इन्फ्लॅमेटरी डाएट या सगळ्यांपेक्षा वेगळा आहे तो म्हणजे हा one meal a day diet plan. So मंडळी, आता आपण जाणून घेऊ की हा OMAD diet plan इतका वेगळा का आहे, तो इतका इफेक्टिव्ह आहे की त्यामुळे तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. म्हणजे बाकीचे जे डाएट प्लॅन आहेत त्यामध्ये जितकं लवकर वजन कमी होत नाही तितकं ह्या डाएट प्लॅनमध्ये वजन कमी होत असतं. तसेच तुमचा फोकस वाढत असतो आणि तुमचं जेवणावरचं कंट्रोल देखील वाढत असतं आणि हेच तर गरजेचं असतं, हे डिसिप्लिनच गरजेचं असतं. तसेच यामुळे तुमच्या शरीरातली जी इन्शुलिन लेवल असते ती नियंत्रित राहते, कारण जेव्हा साखर वाढते, इन्शुलिन लेवल वाढते, तर त्याचंच रूपांतर हे चरबीमध्ये होत असतं आणि ती अशी चरबी असते की ती बर्न होत नाही आणि म्हणूनच आपली जाडी वाढत असते. सो ह्यामध्ये तुमची फॅट्स बर्न व्हायची प्रोसेस देखील वेगवान होणार आहे, तुमचा फोकस वेगवान होणार आहे आणि तुमचं खाण्यावरचं नियंत्रण देखील वाढणार आहे. सो आता बघू की आपण हा डाएट प्लॅन करायचा कसा. सो हा डाएट प्लॅन करताना तुम्ही जेवणाची एक फिक्स वेळ ठरवणार आहात. म्हणजे आता तुम्ही ठरवलं की संध्याकाळी 7 वाजता जेवायचं, तो 1 ते 2 तासच तुम्ही जेवण करणार आहात. म्हणजे तुम्ही एक तर 7 ते 8 किंवा 7 ते 9 तुम्ही जेवण करायचं. मग त्याच्यामध्ये तुम्ही सगळा पूर्ण चौकस आहार घेणार आहात, म्हणजे भरभरून प्रोटीन देखील घेणार आहात, जे दूध, डाळ, पनीरमधून मिळतं, कार्ब्स घेणार आहात जे भाज्यांमधून मिळतं, भातातून मिळतं, पोळीमधून मिळतं. सो भात देखील घ्यायचा आहे, पोळी चपाती देखील घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर भाकरी घेऊ शकता, हव्या त्या भाज्या घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फ्रुट्स देखील खाऊ शकता. म्हणजे आता तुम्ही जर दुपारची वेळ ठरवली की मी दुपारच्या वेळामध्ये जेवण करणार आहे, तर तुम्हाला आहे तो सगळा चौकस आहार, कोशिंबीरपासून सगळं तुम्ही ह्या टायमिंगमध्ये घेऊ शकता, ह्या 1 तासामध्ये घेऊ शकता. सुरुवातीला तुम्ही 2 तास घ्या की 2 तासाची आहे की त्या 2 तासामध्येच तुम्ही तुमचा आहार घ्यायचा. म्हणजे दुपारी 1 ते 3 मध्येच मी माझा आहार घेणार आहे. तर मंडळी, सुरुवातीला थोडं अवघड जाईल, तर सुरुवातीला तुम्ही आठवड्यातून 2 दिवस किंवा 3 दिवस फक्त हे करून बघा की दिवसभरातून फक्त कुठलाही 1 तास तुम्ही जेवण करणार, पोटभर जेवण करणार, सगळं खाणार, तो 1 तास पूर्ण होईपर्यंत तुम्ही आहार घेणार आणि उरलेले तास, बाकीचे तास तुम्ही काहीही घेणार नाही, तेव्हा तुम्ही उपवास करणार आहात.
आणि त्या उपवासामध्ये जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. कुठली ग्रीन टी घ्यायची ह्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे की मी स्वतः कोणती ग्रीन टी घेते, किंवा तुम्हाला जी आहे अवेलेबल ती ग्रीन टी देखील तुम्ही घेऊ शकता. तसेच तुम्ही ब्लॅक कॉफी देखील घेऊ शकता. ती कॉफी देखील हवी ती कॉफी तुम्ही घेऊ शकता. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, हवं तर तुम्ही ती कॉफी बाय करू शकता. पण कशामध्येच तुम्ही दूध मिक्स करायचं नाहीये किंवा साखर मिक्स करायची नाहीये. ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी हे सगळं तुम्ही या उपवासाच्या टायमिंगमध्ये घेऊ शकता, पण कुठलाही फक्त आहार घ्यायचा नाही, कारण हा आहे वन मील अ डे. तर मंडळी, अशा या effective one day a meal या प्लॅनमुळे तुमचं वजन जलद गतीने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. पण आता आपण बघू की हे कोण करू शकत नाही, म्हणजे हा डाएट प्लॅन कोण फॉलो करू शकत नाही. तर ज्यांचं वय 18च्या खाली आहे ते करू शकत नाही, जे प्रेग्नंट आहेत, ज्यांना डायबिटीस आहे किंवा ज्यांना स्ट्रेस आहे, इटिंग डिसऑर्डर आहे किंवा ज्यांचं वय हे 55 पेक्षा जास्त आहे ती लोक हा डाएट प्लॅन करू शकत नाही. तसेच बाकीचे जे लोक आहेत त्यांना देखील हा डाएट प्लॅन करायचा असेल तर त्यांनी सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा आणि आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण तसे आपले हेल्थचे रिपोर्ट असतात आणि त्याचप्रमाणे आपण तसं डाएट घेणं हे गरजेचं असतं. सो हा डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी देखील सगळ्यात आधी तुमच्या डायटिशियनचा सल्ला घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि जेव्हा ते हो म्हणतील तेव्हा लगेचच या डाएट प्लॅनला तुम्ही सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. तर मंडळी, मला खूप कमेंट येत होत्या की OMAD diet plan विषयी मला सांगा. सो मी म्हणूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा खरंच खूपच पॉवरफुल असा डाएट प्लॅन आहे आणि खूप लोकांनी तो अजमावलेला आहे की ज्यामुळे लवकरात लवकर जलद गतीने वजन कमी व्हायला मदत होत असते. पण त्यासाठी संयम गरजेचा असतो, सातत्य गरजेचं असतं आणि थोडा कंट्रोल देखील गरजेचा असतो. सो हा डाएट प्लॅन फॉलो करताना सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या डायटिशियनचा सल्ला घेणं देखील तितकंच गरजेचं असतं. तर मंडळी, हा डाएट प्लॅन सोडून जर तुम्हाला फुल डेचा डाएट प्लॅन हवा असेल 30 दिवसांचा, की नाश्त्याला काय घ्यायचं, दुपारी जेवणात काय घ्यायचं, रात्रीच्या जेवणात काय घ्यायचं, तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ती देखील तुम्ही जाऊन बघू शकता. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमीच होत नाहीये त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा डाएट प्लॅन फॉलो करून घर बसल्या त्यांना त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि thank you so much, माझ्या सगळ्या व्हिडिओना तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात आणि कित्येकांचं वजन कमी होत आहे. तुमच्या ह्या सगळ्या कमेंट बघून मला खरंच खूप आनंद होत आहे. सो वजन कमी करणं ही अजिबात अवघड गोष्ट नाहीये. तर मी स्वतः माझं 30 किलो वजन घर बसल्या घरातला आहार घेऊन कमी करू शकते, तर तुम्ही देखील करू शकता. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.